नमस्कार, आठवणीतील कविता या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आता कविता म्हटलं म्हणजे आपल्याला आपली शाळा आठवते, आपले मित्रमैत्रिणी, आपली मॅडम आठवते, टीचर्स आठवतात. आणि हो, शाळेमध्ये आपण कविता म्हणताना किती मस्ती केली असेल. कोणी भसाड्या आवाजात, कोणी अगदीच बेसुऱ्या आवाजात, कोणी अगदीच तालासुरात कविता म्हणायचं. आणि विशेष म्हणजे जेव्हा ओरल यायची, ओरल एक्झाम म्हणजेच तोंडी परीक्षा, यावेळेला तर आपण कविता अगदी 4-5 कविता पाठच करून ठेवायचं. मी तर ही कविता खूप पाठ करून ठेवलेली होती आणि आजही मला आठवते. म्हणून श्रावणात ही पहिल्यांदा मी कविता म्हणणार आहे. चला तर मग कविता म्हणूया. आणि हो, कविता म्हणताना इथे तालाचा आणि सुराचा काही एक संबंध नाही. आपण जसं आपल्या क्लासमध्ये म्हणायचं तशीच आपण कविता म्हणूया. श्रावण मासी या कवितेचे कवी आहेत त्र्यंबक बापूजी ठोंबरे. प्रस्तुत कवितेत कवीने श्रावण महिन्यातील निसर्गसृष्टीचे विलोभनीय सुंदर असे वर्णन केलेले आहे. श्रावण मासी हर्ष मानसी, हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे. वरती बघता इंद्रधनुचा गोफ दुहेरी विणलासे, मंगल तोरण काय बांधिले, नभो मंडपी कुणी भासे. झालासा सूर्यास्त वाटतो, सांज अहाहा तो उघडे, तरु शिखरांवर उंच घरांवर, पिवळे पिवळे ऊन पडे. उठती वरती जलदांवरती, अनंत संध्या राग पहा, सर्व नभांवर होय रेखिले, सुंदरतेचे रूप महा. बलाकमाला उडता भासे, कल्पसुमांची माळचिते, उतरुणी येती अवनीवरती, ग्रहगोलचिकी एकमते. फडफड करुणी भिजले अपुले, पंख पाखरे सावरिती, सुंदर हरिणी हिरव्या कुरणी, निज बाळासह बागडती. खिल्लारे ही चरती राणी, गोफही गाणी गात फिरे, मंजुळ पावा गाय तयाचा, श्रावण महिमा एक सुरे.
सुवर्ण चंपक फुलला विपिनी रम्य केवडा दरवळला. पारिजात ही बघता भामा रोषमणीचा मावळला. सुंदर परडी घेऊनी हाती पुरोपकंठी शुद्धमती. सुंदर बाला या फुलमाला रम्य फुले पत्री खुडती. देवदर्शना निघती ललना हर्ष माईना हृदयात. वदनी त्यांच्या वाचून घ्यावे श्रावण महिन्याचे गीत.
ही कविता ऐकून तुम्हाला पण तुमचा क्लासरूम आठवला असेल ना? तर ही कविता कशी वाटली किंवा तुम्ही शाळेमध्ये कसे कविता म्हणत होता, तर प्लीज मला कमेंट करून सांगा. आणि हो, आणखी काही गमती जमती असतील क्लासमधल्या ही कविता म्हणताना, कारण माझ्यासोबत एक गंमत आहे की ही कविता म्हणताना जशी की एक ओळ आहे त्याच्यामध्ये, कवितेची एक ओळ आहे छान, खिल्लारे ही चरती राणी गोफ ही गाणी गात फिरे. तर खिल्लारे ही चरती राणी, राणी म्हणजे वन. तर एक क्लासमेट होती ती, ती ही ओळ अशी म्हणायची, खिल्लारे ही चरती राणी म्हणायची ती राणी. तर आमच्या मॅडम तिला रागवायच्या, अगं राणी नाही गं, राणी म्हण, राणी, रान म्हणजे वन. तर तिला पनिशमेंट म्हणून मॅडमनी तिला पूर्ण एक पेज राणी आणि राणी, रान व राणी म्हणजे अशी राजाची राणी असं म्हणून तिला एक शुद्धलेखन लिहायला सांगितलं आणि ती कविता पण पूर्ण लिहायला सांगितली होती. तर तुमच्या पण काही अशा गमती जमती असतील तर प्लीज कमेंट करून सांगा मला. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.